ठिकाणी आमरण उपोषण सुरू झालेलं आहे आज सकाळपासून. आता मोडनिंबच्या बस स्थानकाबाबत काय काय नेमक्या अडचणी आहेत, काय काय नेमक्या समस्या आहेत, याचा पाढा वाचायचा म्हणलं तर एक वेगळा एपिसोड निश्चितपणानं करावा लागेल. पण आजच्या या उपोषणाच्या संदर्भात काय नेमक्या उपोषणकर्त्याच्या मागण्या आहेत ते उपोषणाला बसलेले प्रदीप गिड्डे आपल्यासोबत असणार आहेत. प्रदीप गिड्डेकडनं आपण जाणून घेणार आहोत की काय नेमक्या मागण्या आहेत आजच्या या उपोषणाच्या.
आमच्या मागण्या ते ST डेपोला पहिली मागणी ST डेपोला बूथ कंडक्टर ते एक शिफ्टचाच आहे, आम्हाला 3 शिफ्ट मध्ये पाहिजे. बूथ कंडक्टर नसल्यामुळे गावात STचं प्रमाण येण्याचं फार कमी झालेलं आहे. 5 नंतर बस स्टँडच बंद होत आहे आमचं. बस स्टँडला ST येत नाही त्या, आणि जी प्रवासी आहेत त्यांना सोलापूरनं उचलतानाच गाडीत घेताना सांगितलं जातं मोडनिंबचं असेल तर बसू नका, आणि बसले तर पुलावरच उतरावं लागेल. पुलावरच उतरावं तिथनं एक साधारण बस स्टँड पासून ते पुलावर जिथं स्पॉट जिथं ज्या स्पॉटवर सोडलं जाते ते अंतर साधारण 2 किलोमीटर ते 1.5 किलोमीटर आहे. ते 1.5 ते 2 किलोमीटर ते प्रवाशांना पायपीट करत बस स्थानकाकडे किंवा गावापर्यंत जावं लागतंय. यात येणारे ह्या संध्याकाळी ह्या रोडला कुठं लाईटीची व्यवस्था नाही, एकदम सुनसान रोडला आणि तिथं कुठं रिक्षा बी थांबत नाही, त्यामुळे प्रवाशांची पायपीट प्लस त्यांचा हाल होत्यात. आणि ST आवारात तुम्ही बघितलंय जी हे काय अवस्था आहे आज, बाथरूमला भांडी नाही ती, आणि हाय ती त्यात असले असले दगड पडले ती, त्याला कुलप लावलेली आहे ती. आणि बाथरूमकडे जाणार जी मार्ग आहे त्या मार्गाला कमरे एवढा काँग्रेस आलेला आहे. आणि ST महामंडळाचं जे बांधकाम आहे जे आपल्या बस स्थानकाचं, हे बांधकाम आज ना उद्या पडणार आहे आणि 10-15 प्रवासी सकट बळी घेणार आहे त्यांचा, कारण ही अवस्था आहे बांधकामाची.
आणि निवेदन किती वेळा दिले अगोदर?
याच्या आधी गावातले ज्येष्ठ नागरिकांनी निवेदन दिलेलं होतं, 2 वर्षापासून ती प्रयत्न करत आहेत. त्याच्यानंतर एक 15 दिवसापूर्वी मी एक निवेदन दिलं, त्यांना 15 दिवसाची मुदत दिली गेली की आम्हाला याच्यावर एक मार्ग काढा किंवा लेखी अहवाल काय तर द्या. त्यावर त्यांनी कोणताही रिस्पॉन्स दिला नाही. मग त्याच्यानंतर गेल्या 4 दिवसाखाली मी आमरण उपोषणाची यांना अर्ज दिला आणि त्यानंतर आज आपण सकाळी 10ला आमरण उपोषणाला इथं बसलेलो आहे.
बर. आपल्यासोबत आता कुर्डवाडी आगाराचे आगार प्रमुख असणार आहेत. काय साहेब मागणी ह्यांची आहे आणि आता कशा पद्धतीनं तुम्ही तोडगा करणार आहे, काय नेमकी परिस्थिती काय आहे?
त्यांनी त्यांच्या मागण्यासाठी त्यांचा अर्ज आमरण उपोषणाचा त्यांनी शनिवारी 29 तारखेला 16:10 त्यांनी विभागीय कार्यालय येथे दिला होता. त्यानुसार त्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या त्यावर जे काय आपण उपाययोजना करणार नाही ना, रास्त आहेत मागण्या.
मागण्या रास्त आहेत का? बरं, हां.
त्यावर आपण उपाययोजना करणार आहोत.
त्यामध्ये कसं आहे, रात्रीच्या वेळेस ST buses बसस्थानकात येत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर पण आहे काही अंशी. बाहेरच्या डिव्हिजनच्या ज्या बसेस आहेत त्या आत येत नव्हत्या. त्यासाठी आपण आता काय केलंय, मोहोळच्या बसस्थानकावर आपण प्रत्येक बसेसला त्यांच्या लॉकशीटला शिक्के मारून देणार आहोत मोडणीमध्ये आत बाहेर करण्यासाठी. टेंभुर्णीला पण तसंच करणार आहोत. आणि जे एवढं करून पण जे चालक वाहक येणार नाहीत त्यांच्यासाठी आपण लाईन चेकिंगची जी गाडी आहे आमची, ती गाडी आम्ही एक 8 दिवस इथं उभा करणार आहोत, जेणेकरून जी गाडी आत येणार नाही ते लॉकशीट चेक करून त्यांच्यावर आपण त्यांच्या बेसिकच्या 110 तेवढी कारवाई करू आपण त्यांच्यावर, म्हणजे बरोबर सगळ्या गाड्या आत येतील. आणि याबाबत आपण प्रत्येक विभागाला पत्रव्यवहार देखील केलेला आहे बसेसच्या स्टॉपसाठी, आत बाहेर करूनच जाणे मोडणीमध्ये. दुसऱ्यांचा विषय होता, शिवाई बसेस आत येत नाहीत, मोडनिंब बसस्थानकात येत नाहीत. शिवाई बसेस कशा आहेत, विना वाहक आहेत त्या, त्याच्यामुळे त्याला वाहक नाही. मेन आपण तीन हे घेतलेले आहेत, टेंभुर्णी, मोहोळ, टेंभुर्णी आणि इंदापूर, असे तीनच आपण त्याला हे ठेवलेले आहेत हा, त्याच्यामुळे ती गाडी येत नाही.
stop.
आणि भविष्यात आता त्याला अजून जर शिवाई वाढल्या तर त्याला कंडक्टर देऊन ते पण गाडी आपण आत आणण्याचे हे करू आपण त्याचं.
आता ही विना वाहक शिवाई बस stop ज्या बसेस आहेत त्या किती आहेत आणि वाहक सहित शिवाई बसेस किती आहेत? मग त्यातले शिवाय वाहक असणाऱ्या शिवाई बसेस काय येत नाहीत?
शिवाईला वाहक नाहीत. ज्या शिवाई धावतात ना त्याला वाहक नाही, त्या सर्व शिवाई ह्या विना वाहक आहेत त्या.
आणि तशा निघाल्या तर बसेस तर?
नाही नाही, शिवाई नाही.
तशा बसेस निघाल्या तर प्रवासी आमचे मोडनिंब मधले शिवाई बसेसचे वाहक तिथं असलेले बरेचसे प्रवासी असतात.
शिवशाही असतील, शिवाई म्हणतो.
बर, हा, शिवाई, हा.
शिवाई म्हणजे इलेक्ट्रिक.
आता जे इलेक्ट्रिक नवीन आलेलं आहे, बरं.
हा, त्या आहेत. आणि आता दुसरा प्रश्न यांनी मांडलेला आहे तो कंट्रोलरचा. इथे एका शिफ्टमध्ये कंट्रोलर मंजूर आहे 9 ते 18. एका शिफ्टमध्ये मंजूर आहे.
9 ते 18 म्हणजे काय टायमिंग?
सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.
बर, हा.
आपण काय करतो, त्यांच्या मागणीनुसार 2 कंट्रोलरची मागणी केलेली आहे. मी इथं नवीन आलेले तर आपण डिव्हिजन ऑफिसला एक पत्र दिलं होतं, बाबा इथं 2 शिफ्टमध्ये आपण ठेवूया इथं. विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थ्यांचे पासेस वगैरे असतील असं जाते आपण हे केले. तो काय धोरणात्मक आहे तो पण भविष्यात त्याचा विचार होईल. आणि मूलभूत सुविधाबद्दल इथं आपण बोर आहे, ती पण बोर रिबोर करायसाठी आपण डिव्हिजनच्या स्थापत्य अभियंत्याला आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि ते करून देतो म्हणतायत ते. आणि ह्या इमारतीचं पण आपण काय केलं, तिथं सुलभ शौचालयासाठी जाहिरात दिली होती ह्याच्यासाठी
टेंडर काढलं होतं.
हा, टेंडरसाठी स्वच्छतागृहासाठी स्वारस्य अभिव्यक्ती अंतर्गत मोडनिंब बसस्थानकावर प्रसाधनगृह स्वखर्चाने बांधून त्याची देखभाल करण्यासाठी सेवाभावी संस्था, जाहिरातदार, देणगीदार, नोंदणीकृत संस्था, व्यक्ती यांना आपण अभिव्यक्ती मागवण्यात आली होती. परंतु 2 वेळा जाहिरात देऊनही सुद्धा प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्यामुळे आपण काय करतो, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार साहेब, खासदार साहेब यांच्या निधीतून काय बांधून मिळतंय का ह्याच्यासाठी पाठपुरावा करायला लागलो आपण, असं आहे. आणि पिण्याच्या पाण्याचं पण असं आहे, ग्रामपंचायतीचं आपण पाण्याची हे दोन सोय करणार आहोत इथं. आणि इमारती देखभाल दुरुस्तीचं किरकोळ दुरुस्ती काय असेल तर माझ्या आगार व्यवस्थापकाच्या अंडरपर्यंत येते, मी ती करू. आणि जर हेवी जास्त असेल तर आपण ते विभागीय स्थापत्य अभियंत्याला पण पत्रव्यवहार करू आणि ते करून देता येतं आपल्याला.
आता मुद्दा असा आहे याच्यामध्ये की मोडनिंब बस स्थानक केवळ अधिकाऱ्यांच्या अनास्थेपोटी हे बदनाम व्हायला लागले. मुद्दा असा आहे की प्रवासी ज्यावेळेस मोडनिंबचे येत आहेत किंवा बाहेरगावचे प्रवासी येतात, मग ST buses आतमध्ये येत नाहीत. वाहक चालक जे असतील ते कारणं सांगतात. बसताना जाता इथं प्रवासी अनेक सोलापूरहून येणार आहेत, पुण्याहून येणार आहेत, रात्री अपरात्री असेल, दिवसासुद्धा काय बसेस आतमध्ये यायला कानकोण करतात. त्याचे चार्जेससुद्धा महामंडळ लावतंय, ST महामंडळ लावतंय. मग अशा परिस्थितीत असताना तुम्ही आता कारण सांगितलं की विभागाच्या काय बसेस आहेत ते येत नाहीत. मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, महाराष्ट्र राज्य मंडळ जे STचं आहे ते एक आहे की वेगवेगळं आहे? मला थोडंसं सांगा बरं जरा.
एकच आहे.
मग ते विभाग तुमच्या म्हणजे अधिकारी काय ऐकत नाहीत?
आपल्या सोलापूर विभागांतर्गत.
ST वाहक चालक मजूर झालेत का मग?
नाही,
आणि काय मग मोडनिंबचे प्रवासी म्हणजे काय त्यांची किंमत नाही का, असा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे.
विषय असा आहे, आपल्या ज्या ज्या वेळेस आपण अशा तक्रारी आपल्याकडे आल्या त्या त्यावेळेस आपण काय केलं, प्रत्येक विभागाला आपण पत्रव्यवहार करून मोडनिंब, आता प्रत्येक विभागाच्या बसेसमध्ये, बसेसच्या मशीनमध्ये मोडनिंब हा थांबा आहे. प्रत्येक बस इथं थांबलीच पाहिजे. आपण त्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे आणि ज्या बसेस थांबत नाहीत त्यांच्यावर कारवाई सुद्धा केलेली आहे. आता आपण सुद्धा आपण ही कारवाई आपण कडक करणार आहोत. आता आपण लाईन चेकिंगची गाडी मगाशी बोलल्यासारखं आपण गाडी उभा करू, म्हणजे प्रत्येक बसेस आत येतील. ह्या एका 6 दिवसातच त्याचा फरक तुम्हाला दिसून येईल.
आता हे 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 कारवाई जी आहे ही 6 दिवस तुमची लाईनची गाडी चालेल, त्यानंतर पुढची काय म्हणजे परिस्थिती असेल?
नाही, नाही.
का मागचं परत पुढचं ते दिवस येणार आहेत का?
नाही, नाही, नाही.
काय झालंय माहितीये का?
नाही, नाही, ह्यात सुधारणा होईल.
या बाबतीत मोडनिंबकरांच्या ह्याच्यामध्ये ST विषयी प्रेम जरी असलं, प्रवासी जरी भरपूर, आता तुम्ही सकाळ किती वाजल्यापासून आलाय ते तुम्ही बघत असाल तर प्रवासी मोठ्या प्रमाणात आहेत आणि असं असताना देखील मोडनिंबच्या बाबतीत विनाकारण अन्याय प्रवाशांवरती होतो आणि विनाकारण भांडणं, वादविवाद ST चालका वाहकाबरोबर होतात आणि दररोज तीच मोडनिंबकरांना पाहावं लागते. आता अनेक वेळा निवेदनं दिलेत, अनेक वेळा सोलापूर विभाग असेल, आता तुम्ही कुर्डवाडीला नवीन आलेला आहात, त्यामुळे याबाबत तुम्हाला अधिक माहिती नसेल. निवेदन दिलं तर कागदोपत्री आश्वासन दिलं जातं, मात्र पाळलं जात नाही. तुमच्यावरती विश्वास ठेवण्यासारखी काय कृती नेमकी तुम्ही करणार आहात?
मी आता त्यांना एक आव्हान करतोय, माझ्यावर विश्वास ठेवून हे करा, तुम्हाला प्रत्येक गाडी आत येईल. आणि हे जे काय काम आहे म्हणजे सुलभ शौचालय वगैरे हे, याचा आपण डिव्हिजनच्या अधिकाऱ्यांना बोलून याचं पूर्ण करायला आपण हे करू.
दोन महत्वाचे प्रश्न आहेत यामध्ये. एक महत्वाचा प्रश्न आहे की बस आतमध्ये कंपल्सरी आली पाहिजे आणि दुसरं शौचालयाचा प्रश्न तातडीने मिटला पाहिजे. इमारत आमची कवा तुमच्या टप्प्याटप्प्यानं जर दुरुस्ती झाली तर ते निश्चितपणानं प्रवाशांसाठी दिलासादायकच असेल. पण हे दोन महत्वाचे, शौचालय आणि बसेस पूर्णपणे आत येणं अत्यंत गरजेचं आहे. याबाबत तुम्ही काय ठोस निर्णय घेणार आहात?
येत्या 8 दिवसात तुम्हाला इथलं जे बोर आहे ना ते रिबोर करून हे मिळेल, सगळ्या गोष्टी मिळेल इथल्या. इथे स्वच्छता तर काय आपली आहेच, त्यासाठी आपण हे करतो. आणि 8 दिवस आपण गाडी लाईन चेकिंगची तुम्हाला बोलल्यासारखं करतो, प्रत्येक गाडी आत येईल. 8 दिवस तुम्ही बघा, त्याच्यानंतर तुम्ही काय नंतर तुमचं
आता लेखी आश्वासन काय दिलंय तुम्ही आता हे हेच काय?
ठीक आहे.
आणि लाईटचं पण थोडं ते MSCB ला बोलून आपण ते पण करून घेऊ जरा.
नाही, तुम्हाला हायवेला बोलावं लागेल. MSCB काय संबंध?
हायवेचा नंबर मग आता काय, हायवेला बोलू आपण.
हायवेला पत्र द्या की
हा, हायवेचं ते पण करू आपण.
सोलापूरलाच तिथं.
हो.
आणि दुसरं साहेब, आम्ही रात्री 2:30 वाजता सुद्धा इथं थांबणार आहोत जाण्यासाठी. आम्हाला 2:30ला सुद्धा गाडी खाली येणार का?
येणार की.
हं? का त्यात कुठला प्रवासी म्हणून गाडी सरळ जाणार नाही?
प्रत्येक गाडी नाही, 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 नाही. नाही नाही नाही, येणार की, येणार ना. आपण तशा सूचना
मग आम्ही हे आम्ही आमच्या
आता लेखी लेखी आश्वासन काय देताय तुम्ही?
2:30-3 वाजता नाईटला आम्ही थांबून बघणार.
आपण हे बघा, हे बघा, आपण ज्या आपल्या इथून ज्या बसेस जातात, ज्या विभागाच्या, राप, ठाणे, अहिल्यानगर, पुणे, धाराशिव, लातूर, नाशिक, धुळे, ह्या ज्या बसेस जातात आणि ह्या 9 आगाराच्या ह्या बसेस, प्रत्येकाला साहेबांचं पत्र गेलेलं आहे.
साहेब, ह्या जे पण भरपूर पत्र गेले बघा असे करायला. आता आम्ही बघतोय, नेहमी करतोय.
कारवाई व्हायला पाहिजे हो.
तर सध्या तरी या ठिकाणी मोडनिंबच्या बसस्थानकामध्ये बस याव्यात आणि कंपल्सरी याव्यात. त्याचबरोबर मोडनिंब बसस्थानकाची जी काही दुरावस्था झालेली आहे, मग ती शौचालय जी असेल, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतली असेल किंवा इतर समस्याच्या बाबतीत असेल, लाईटच्या समस्येच्या बाबतीत असेल, यावरून आता सध्या तरी उपोषण सुरू आहे. आणि या उपोषण स्थळाला आता कुर्डवाडी आगाराचे विभाग नियंत्रक असतील किंवा अधिकारी असतील, त्यांनी भेट दिलेली आहे. आणि आता नेमके वरिष्ठ अधिकारी, सकाळपासून वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय संपर्क झाला का? ते येतो म्हणाले का?
हो, झाला हो, झाला आहे.
काय म्हणाले ते?
त्यांनी मग सांगितलं, यांच्या ज्या मागण्या आहेत आपण त्यांच्या पूर्ण करू असं त्यांना सांगा.
त्याला काय निश्चित कालावधी काय सांगितलं का? 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष?
नाही, मी देतोय ना, 8 दिवसात आपण करून घेऊ, पाठपुरावा करून करून घेऊ आपण.
तर या ठिकाणी कुर्डवाडीचे आगारातील जे आगार व्यवस्थापक जे आहेत, त्यांनी या मागण्या ज्या आहेत त्यातील बऱ्यापैकी मागण्या ह्या 8 दिवसात पूर्ण करू असं आश्वासन दिले. आता उपोषणकर्त्यांची मानसिकता आणि भूमिका काय असणार आहे यावरती पुढचा निर्णय या ठिकाणी अवलंबून राहणार आहे.
आता हा निर्णय
कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
साहेब, दुसरी एक अजून मागणी आहे बरं का. तुम्ही.